करिष्ये. आदौ निर्गुणता सिद्ध्यर्थ महागणपती सद्गुरुस्मरणं च करिष्ये. तदङ्गत्वेन प्रीत्यर्थाल पुष्पैः बिल्वप्रवाल तुलसी दलमालतीभिः त्वां पूजयामि ईश्वर मे प्रसीद. श्रीमन्महागणाधिपतये नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सुप्लावते तांब्याला गंध. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. माल्यादीनि सुगंधिनि मालतीनि वै मयार्थानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृहीतं. नारळाला गंध. इदं वापाद्यं सुपाद्यं मृतं फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं समीराचर. आहारं भक्षभोजनं च निवेदन निवेदयामि इति मन्त्रेण ध्यात्वा महागणाधिपतये नमः. वरच्या गणपतीला नमस्कार करून घ्या. त्यानंतर गणपतीला एक फूल घाला. गंधोपचारार्थे गंधाक्षदोषे संपूज्य. हार कसं घालता येईल आता? चला पूर्ण उठा, हार घालून घ्या. हा, महागणा गण गणपतीला गंध लावून घ्या.
चला चला इकडे इकडे हो, चला.
महागणाधिपती नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. माल्यादीनि सुगंधिनि मालतीनि वैभव मयार्थानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिकृतं गंधाक्षरपुष्पैः संपूज्य. सेवन्तिका बकुलचम्पकपाठलाब्जे पुन्हा गजाधिकरवीलरसालपुष्पैः बिल्वप्रवाल तुलसी दलमालतीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. श्री सिद्धिविनायक देवताभ्य नमो नमः. अलीकडे ये. म्हणजे आवाज स्पष्ट यावा. आवाज कसं घुमा नाही करतो तो.
हा बा, ते आपल्याला कळत नाही.
चला हात लावा हाराला. सेवंतिका बकुलचम्पकपाठलाब्जेः पुन्हा गजाधिकरवीलरसालपुष्पैः बिल्वप्रवाल तुलसीदलमालतीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद.
ए पिल्या पिल्या, घे तिकडं.
श्री सिद्धिविनायक देवताभ्य नमो नमः. महागणाधिपतये नमो नमः. चन्दनस्य महत्पुण्यं पवित्रं दैवतसं ब्रह्मणां प्रीत्यर्थं यशस्करम् इति मन्त्रेण कृत्वा स्वस्तिं भवन्तो प्रबन्धो. अथ ध्यानम्. ॐ गुरु धूप वाळून घ्या. धूरस्य धुरः धुरङ्गत्वेन प्रीततं महागणाधिपतिं धूपं समर्पयामि. स्थापितदीपं दर्शयामि. अंशतः निवेदन निवेदयामि. सप्तन्तवर्धेन प्रशिञ्चामि. अम्बगोपसरणमसि स्वाहा. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ब्रह्मणे नमो नमः. अथ आरार्तिक्यं प्रतिगृह्यताम्. चला सर्व भाविक भक्त करण
जाऊ माग सरका.
मायकर.
येऊ नका इकडे. ए जाऊ माग. ते उतार के खाली तिकडे थांबा. जाऊ तिकडे सगळे.
ओम सत गुरु किती आहे? तसं नाही, म्हणजे आम्हाला ह्याच्यात उच्चारण करता येते.
त्याला बांधते होते त्या ह्याला.
एक हजार एक रुपया. हा, एक अंगत्वेन प्रीत्यर्थं सकलाराधनेन श्री सिद्धिविनायक देवता प्रीत्यर्थं सहस्र पाय खाली, खाली लक्ष कर, खाली लक्ष कर, पुढे पाय टाकतील बा. ते हातात हे अंगठ्यात पुढा सगळेजण चला. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नरवे पुरवी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उडे सिंधुराची, कंठे गजे माळ मुक्ता फळाची, देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा रणधुण देणो पूर्वे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन दास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छो गजमुख को, अच्छो गजमुख को, धोती लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, साई सुरवर को, महिमा कहे न जाए नाम कहूँ पद को. जय जय जी गणराज विद्या सुखदाता, विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय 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 गणराज. अष्टो सिद्धि दासी संकट को वैरी, संकट को वैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसे शम तेरी, ऐसे शम तेरी, गंडस्थल मन मस्तक झोले विहारी. जय जय जी गणराज विद्या सुखदाता, विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय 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 भाव भगत से कोई शरणागतावे, शरणागतावे, संकट संपद सबसे भरपूर ही पावे.
ऐसे तू महाराज मोको अति भावे,
मोको अति भावे, गोसावी सुखनंदन नित दिन गुण गावे.
जय जय जी गणराज
विद्या सुखदाता, विद्या सुखदाता,
धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय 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 गणराज.
दुर्गे दुर्घट
भारी तुझ न संसारी, अनाथाचे आंबे करुणा विस्तारी, वारे वारे जन्म मरणाची वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय त्रिभुवन मुनी पाता तुझायसी नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही, नाही बा करता पडलो प्रवलाई, येतो भक्ता लागे ते तो पाव शिवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होई दाशा वेशापासून तोडी धोका पाशा अंबे तुझ वाचून कोण पुरवेल आशा हरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय.
ब्रह्मांडी माळा केशे कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा ते पुण्या जळ निर्मळ वाहे जो जोळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळो भावारती ओवाळो तुझ विश्वंभरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैने अर्धांगी पार्वती समान श्यामळा विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उम्हा बल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकर. आरती ओवाळो भावारती ओवाळो तुझ विश्वंभरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर बंधन वैके त्या माझी अवतीत हरल सापडले तेव्हा असुरपणे प्राशन केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकर. आरती ओवाळो भावारती ओवाळो तुझ विश्वंभरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिपरधर सुंदर मदन पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चार रघुकुल टिळक रामदास अंदर. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळो तुझ विश्वंभरा. जय देव जय देव. शेषाचल अवतारक तारक तू देवा सर्वर मुनिजन योगी करती जन सेवा कमला रमण असी अग्नित वन ठेवा कमलाक्षा मदरक्षिणी सत्वर वर द्यावा. जय देव जय देव जय वेंकटेशा. केवळ करुणा सिंधो पुरवीची आशा. जय देव जय देव. हे वैकुंठ म्हणून ध्यातो मी तुझे दाखविशी गुण कैसे सकलित लोकादे देखोणी तुझे स्वरूप अद्भुत होते ध्याता तुझला श्रीपती दृढ मानस होते. जय देव जय देव जय वेंकटेशा. केवळ करुणा सिंधू पूर्वीची आशा. जय देव जय देव. धूप दीप झाला आता कापूर आरती हो देवा कापूर आरती. रत्न जडित सिंहासनी रत्न जडित सिंहासनी मंगलमय मूर्ती. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रः सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमी आलिंगन आनंद पूजन भवे ओवाळीन हरे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुः सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम
हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
हा गण्या नाही ना बिन्या नाही काय नाही, बंद कर. हा हा बंद करे.
ए इकडं आणा, ए हनुमंत इकडं, म्हणत इकडं. हा.
माईक चालू कर, माईक चालू कर.
गुरु नारळ द्या पुढं.
माईक चालू.
ए बबलू नारळ द्या पुढून.
गण्या गण्या गणपती चारी कंबर झळकती,
ऐका
मोला पुण्याला जाऊन टेकला, पुण्याहून आणली कपिल गाय, तिचं दूध कोण खाय?
गुरु ते आरती द्या इकडे बघ दे.
यांना प्रसाद काढून द्यायचा काका, पेढे बिडे काढून द्या यांना प्रसाद थोडा याचा.
गणपती काय गणपती काय मोरया. उरलं सुरलं पूर्व खाय, खापर मुपर पूर्व खाय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
चुरमुरे बी घाला थोडे काका.
ताटली तर ठेवून हो हो थांब थांब थांब. ताटली कुठे आहे? ताटली तिकडे ठेवली काय आरती?
अशा प्रकारे चिंचोलीचा महाराजा यांची आरती झालेली आहे.
खाली ठेवली दादा.
यांच्या आरतीचे आजचे यजमान होते. नाव काय यांचं पूर्ण?
परमेश्वर वसंतराव पवार.
परमेश्वर वसंतराव पवार यांचे आज आरती या ठिकाणी झालेली आहे चिंचोलीच्या महाराजाची. तरी आपण सर्वांनी या आरतीचा लाईव्ह दर्शन पाहिल्यानंतर आपल्याला कसा वाटला हा व्हिडिओ तो आम्हाला नक्की कळवा आणि कमेंट.
आता पाहिली आणि आरतीसाठीचे आमचे गुरुजी आदरणीय श्रीपाद कुलकर्णी काका यांच्या स्वश्राव्य अशा मुखातून हे सगळं झालं.
आणि जे मंत्रोच्चारण करणारे श्रीपद श्रीपद काका श्रीपाद काका श्रीपाद काका यांच्या मुखवाणीतून व वैभव काका यांच्या मुखवाणीतून या ठिकाणी या ठिकाणी आरती करण्यात आलेली आहे.
श्रीपाद काका, श्रीपाद काका
तरी गावातील सर्व शिवप्रेमी गणेश मंडळाचे शिवभक्त आणि महाराजाचे या ठिकाणचे सर्व गणेश मंडळ या सर्वांनी या गणेशसाठी दिलेला
ताटली कोणाची आहे?
लाईव्ह दर्शन घेऊन या ठिकाणी नतमस्तक होऊन मनोकामना पूर्ण व्हावी अशी कामना करणारे भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. असे जे प्रसंग
कोणाचं आहे रे भांडण? कोणाचं भांडण आहे पण?
तुडवा
अरे पण कुणाचं आहे? पोराचं का
कोण आहे तुडवा?
कुणाचं भांडण आहे?
काकाला परसाद द्या, ती लहाया ताती दोन्ही बी. एका पिशवीत लहाया द्या, एका पिशवीत ती द्या, म्हणजे मिसळ होत नाही.
अशा प्रकारे परमेश्वर वसंत पवार यांची या ठिकाणी आरती झालेली आहे. तरी आपल्याला यांची हस्ते झालेली आरती पसंत आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आदल्या बाजूला नाहीत का कृष्णा? बाजूला का सगळ्या? हे आदल्या बाजूलाच का? हा नाही मारतो नाही ना, बिरतो नाही, काही नाही, काय नाही रे तसलं मारतो आणि बिरतो. कुठले मारतुला आणायचे आणि हे करायचे. हा बरं बाबा, हा जाऊ दे. लय मारा मारा झाल्या ना बद बद तुझ्यासारखं शर्ट घालून मला वाटलं रा नवल्याचा राजा कुणाला मारले, पुन्हा तुझ्यासारखं दिसून आणि तू तर इथं दिसायला.
बारीक काय नियोजन आहे?
कधीच
नाही नाही, हे टी व्हीवर सप्लाय होणार आहे का म्हणालो?
हा डायरेक्ट युट्यूबला असतोय, लाईव्ह आहे चालू.
कधी? बरं,
हा
टी व्हीवर लागतं म्हणा की लगेच हे.
टीव्हीवर मोबाईल जोडला की टीव्हीवर दिसतोय.
बरं
हम्म पण मोबाईल मध्ये दिसतो. बरोबर काकाला व्हिडिओ पाठवतो, बघा मस्त पैकी.
बरं बरं जमतं. हां हां. हे कोण बसवले आज?
का माहिती का माहिती
हां, त्या सहा दिनामध्ये ठेवायचं नसते हो.
ह्यानं मला वाटतंय चार पाच दिवसाचा गणपती बसवलाय आणि इथं आणून ठेवलाय विसर्जनाला, असं दिसायला.
हां, असं दिसायला लागलं म्हणून तुम्ही म्हणालो.
हा
हॅलो, एक दहा मिनिटांमध्ये स्पर्धेला सुरुवात होणार आहे. स्पर्धकांनी ज्या ज्या स्पर्धकांनी भाग घेतलाय त्या त्या स्पर्धकांनी लवकरात लवकर मंडळाकडे यायचंय.
चला साहेब, हे आणि कुणाचं राहिले?
नाही नाही, इथलंच आहे गणपतीच आपल्या. थांबा ना एक मिनिट. नाही बुऱ्या, ताट नेऊन ठेवू घरी. जा बरं,
कुणाचे बघा ते,
ताट सगळं इथलंच आहे. कोणाचं होतं की बाबा लय झपके दिले बद बद बद
कुणाचं होतंय? कोण कोण होतं?
बेलट्या ना.
दाजी, नितीन चौधरीचं पोरग,
आणि दाजी कोणचा?
ते चौधरीचा दाजी.
हा,
महाराज पुढे होते म्हणा की.
आणि हे एक जलदच किती ग, आणि हे एकटं पुतानी.
या ठिकाणी महाप्रसादाचे या ठिकाणी प्रसाद वाटप होत आहे. उत्कृष्ट असं या ठिकाणी चिंचोलीचा महाराजा गणपती यांचं लाईव्ह दर्शन आपण पाहू शकता. आपल्याला लाईव्ह दर्शन कसं वाटले ते आम्हाला नक्की कळवा. आमचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटतो ते तो हे आम्हाला सांगावा कमेंटद्वारे. हे आहेत आमचे सचिव सुदर्शन अंकुशे, हे आहेत अध्यक्ष अध्यक्ष नवनाथ भाऊ कुंभार, इथं सचिव संतोष भाऊ लोकरे, कृष्णा माळी, सदस्य आदिनाथ अंकुशे, अभय भैया भालेकर सदस्य.
बाबा सदस्य.
ब्रह्मार्पण ब्रह्माय ब्रह्माग्न ब्रह्म ब्रह्मतेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिना. बोला पुंडलिक वरदे माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, अन्नपूर्ण माता की जय. ठेवा आता या ठिकाणी नैवेद्य दाखवण्यात आलेला आहे आमच्या आपल्या गणपतीला या ठिकाणी. हम्म.
लाईव्ह मंडळांनी लाईव्ह
शिवप्रेमी गणेश मंडळातर्फे आज बिस्किट खाणे ही स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे. तरी ज्या ज्या स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय त्या त्या स्पर्धकांनी लवकरात लवकर मंडळाकडे यायचंय आणि ज्या ज्या स्पर्धकांना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे त्या त्या स्पर्धकांनी आपलं नाव मंडळाकडे येऊन नोंदवायचं आहे.
ए भात घेतलं का? भात घ्यायचा, कडेला बसून खायचा, तिकडं जायचं नाही. इथं बसायचं या दुकानासमोर. ही जायला बंद करून, बंद केलं तिथंच बसायचं घेऊन अलीकडे या दुकानासमोर. भात खायचं आणि घरला जायचं, नाहीतर इथे कडेला थांबायचं कुठं.
का भात?
हो.
हा, टाका.
अय मामा, भात आहे का?
हा.
अय सार्थक, अय सार्थक.
सह्याद्री अमृततुल्य या ठिकाणचे आपल्या गणपतीचे ॲडव्हर्टाइजमेंट. सरका जरा, सरका साईडला. हे आलेले भाविक भक्त या ठिकाणी चिंचोलीच्या महाराजा गणपतीचं दर्शन घेण्यासाठी.
स्टूल घेऊन बसलेले.